नमस्कार, मी पूनम. महाराष्ट्र अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या headlines वर. आई वडिलांचा सत्कार काटकसरीत करू नका, अजित पवारांचा सल्ला. पुण्यात इंदापूरच्या जंक्शनमध्ये विशेष दहीहंडी सोहळा. शिवरे ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर नर्तकी नाचवण्याचा धक्कादायक प्रकार. आणि सुखना नदी पात्रातून अवैध वाळू उपसा, 5 ट्रॅक्टर जप्त. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिनाब ब्रिजच्या उभारणीची थरारक आणि प्रेरणादायी कथा पुणेकरांसमोर मांडण्यात आली आहे. प्रोफेशनल स्ट्रक्चर इंजिनियर्स असोसिएशनच्या वतीनं भारताचा अभिमान चिनाब ब्रिज हे विशेष चर्चासत्र कर्वेनगरमध्ये पार पडलंय. तर चर्चासत्रात उपस्थित तज्ज्ञ अभियंते विकास रामगुडे, डॉक्टर सुनील बसारकर आणि शशांक राजभोज यांनी या जागतिक चमत्काराच्या बांधकामातील संकट, तंत्रज्ञान आणि आव्हानाचा वेध घेतलाय.
मी विकास रामगुडे, सहव्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ. आज या ठिकाणी PSEA जी प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशनने या ठिकाणी चेनाब ब्रिजच्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे परिसंवाद अरेंज केलेले होते. त्याच्यामध्ये एक फाउंडेशन इंजिनिअरिंगच्या संदर्भात आणि दुसरा बेसिकली स्ट्रक्चरल आणि construction of the Chenab bridge. तर हा पहिलाच कार्यक्रम जो PSEAने या ठिकाणी अरेंज केला आहे, त्याला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आणि बऱ्याच वेळा आपली तक्रार असते की इंजिनियर्सना कमी रिकग्निशन मिळतं, तर त्या पार्श्वभूमीवर या परिसंवादाचं जे आयोजन आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी दोन अतिशय विख्यात अशा व्याख्यात्यांनी याच्यावरती दोन व्याख्यानं दिलेली आहेत. आणि PSEA ही जी नव्यानं स्थापन झालेली संस्था आहे, या संस्थेच्याकडून असंच पुढं भरीव कार्य हो, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील डॉक्टर दूधभाते नेत्रालयाचं उद्घाटन केलंय. त्या उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टरांना थोड्या विनोदी पण अर्थपूर्ण शैलीत कान पिचण्या केल्यात. डॉक्टरांनी रुग्णालयात कुठेही काटकसर केली नाही, पण वडिलांच्या सत्कारात मात्र काटकसर केली, हे वागणं बरं नाही असा टोला पवारांनी लगावताच उपस्थितांनी हसून दाद दिली आहे.
प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. ही वागणं बरं नव्हं. त्यामध्ये डॉक्टर शेवटी आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली, तुमचं बरं झालं. असं करू नका डॉक्टर. बाकीचे मला म्हणतातच की ह्याला बोलवायचं म्हणजे काय बोलायला सांगता येत नाही, पण मी खरं बोलत.
गणपती बाप्पा मोरयाचा गजर आणि ढोल ताशांच्या गजरात कोल्हापूरमध्ये 21 फुटी महागणपतीचं आगमन झालंय. तर काल रात्री कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महागणपतीचं आगमन मिरवणूक जल्लोषात पार पडलंय. तर या महागणपतीला शहरात मानाचा आणि प्रसिद्ध गणपती मानला जातो. दरम्यान या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची अलोट गर्दीही पाहायला मिळाली. तर या सोहळ्याचा खास न्यूज अनकटच्या प्रेक्षकांसाठी ड्रोनद्वारे दृश्य टिपलंय इलियास मुलानी यांनी. काल पुण्यातील ट्रॅफिकचा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही फटका बसलाय. तर आपल्या दौऱ्यात राज ठाकरेंनी पुण्यात पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतचोरी टाळण्यासाठी मतदार संघाचा सलोख अभ्यास करण्याच्या सूचना साहेबांनी दिल्यात. तर मनसे पदाधिकारी राजेंद्र वागसकर यांनी माध्यमांना सांगितलंय.
नाही नाही, साहेबांच्या जे लक्षात आलेलं आहे. आणि बघा, सत्तेत भाजप पक्ष आहे, त्यांच्याबरोबर अजितदादा आहेत, eknath shinde आहेत, त्यांचं सुद्धा त्यांनी ऐकलेलं नाही त्यांचे, त्यामुळे ते कुणाचं ऐकणार? मी मागाशी म्हणाल्याप्रमाणे त्यांना शहराची काळजी नाहीये, शहराची डेव्हलपमेंट नकोय, त्यांना त्यांची सत्ता पाहिजे. ती सत्ता कशी येईल यासाठी त्यांनी जे असे प्रभाग रचना आहेत अतिशय वाईट
मतदान चोरीबाबत काही चर्चा झाली का?
नाही, मतदान चोरीचा विषय नाही की मतदान चोरी, आपला मतदार यादीवर आपला अभ्यास असावा आणि आपला शाखा अध्यक्ष असेल, उपविभागाध्यक्ष असेल, आपला कोण असेल, त्यांनी आपली जी मतदार यादी असते 1000 किंवा 1200ची, त्या यादीवर तुमचा किती अभ्यास आहे, कितपर्यंत लोक आहेत, या सगळ्या गोष्टी असल्या मतदार चोरी होणार नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने या ठिकाणी बघावं लागतील. काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचं उघडकीस आला असून सरकारच्या शोध मोहीम तब्बल 26,34,000 बोगस लाभार्थी समोर आलेत. त्यामुळे राज्याच्या तिजोरीला मोठा फटका बसल्याबाबत अजित पवारांना विचारलं असताना त्यांनी थेट उत्तर देता योजना बंद करू का अशी प्रतिक्रिया दिली आहे. सातारा जिल्ह्यात सध्या महायुतीमध्ये ठिणगी पडल्याचं पाहायला मिळतंय. भाजपचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी एकमेकांच्या मतदारसंघात राजकीय कार्यक्रम घ्यायला सुरुवात केल्यामुळं येत्या काळात महायुतीत संघर्ष वाढण्याची चिन्ह आहेत. तर वाई मतदारसंघात बावधनमध्ये मंत्री गोरेंनी मकरंद पाटील यांचे नाव न घेता टीका केली होती. यानंतर मकरंद पाटील यांनी गोरे यांच्या माण मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेतलाय.
पण मी तुम्हाला सांगतो की लोकांचे चेहरे, इथली परिस्थिती जाणणारा सामान्य कुटुंबातून आलेला मी कार्यकर्ता आहे, म्हणून मला माहिती आहे इथं लोकांना काय पाहिजे. फक्त लोकांना पाहिजे असताना आश्वासक समोरची माणसं उभी राहिलेली असली पाहिजे, एवढाच विषय आहे. कुणीही बाबळीच्या झाडाखाली उभा राहत नाही. त्यामुळं आंब्याची सावली आपल्याला तयार करायला लागेल, त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला लागेल. ही भूमिका घेऊन आपण काम केलं तर अडचण येईल.
पुणे जिल्ह्यातील इंदापूरच्या जंक्शनमध्ये काल रोहित मोहोळकर मित्र परिवाराच्या वतीने विशेष दहीहंडी सोहळा पार पडलाय. या सोहळ्याला राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचीही उपस्थिती होती. तर यावेळी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलच्या नृत्याचा कलाविष्कार सादर करण्यात आलाय. तर या कार्यक्रमानंतर बोलताना मंत्री जयकुमार गोरेंनी खासदार सुप्रिया सुळेंच्या एका विधानावर टीका केली आहे.
आता या संदर्भात ताईंचे पांडुरंग कोण आहे ते ताईंना विचारा, पण आमच्या पांडुरंगाला अशी लोक आणि असे विचार चालत नाहीत.
तुम्ही मकरंद पाटील यांच्यावरती आता बोलत बोलत एक निशाणा साधला, मात्र मकरंद पाटील म्हणतात की नेहमी वाढीव मतं मला मिळालेली आहेत.
मी कोण काय म्हटलंय मला माहिती नाही आणि मी असा कोणत्याही मकरंद पाटलांच्यावर निशाणा साधलेला नाही.
लॉर्ड बुद्ध सर्किट मोटरसायकल एक्सपिडिशनचे अमरावती शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर इरविन चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला रायडर्सच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादनही करण्यात आले. तर संपूर्ण दक्षिण आशिया खंडात भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या शांततेच्या संदेशाचा प्रचार प्रसार करण्यासाठी तसेच शांतता प्रस्थापित होण्याच्या उद्देशानं या मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
बॉर्डरवर देशाची सुरक्षा करतो, तसंच आम्ही जेव्हा जरूरत पडते तेव्हा आम्ही सगळ्यांना एकोपा, शांती याचा संदेश देण्यासाठी जिथे जिथे आम्ही जाऊ तिथे तिथे आम्ही सैन्याने केलेलं कार्य आणि समानता, कशा आपण सगळे लोक एकसारखे आहोत, नागरिक समानता याच्यावर, शांतीवर याच्यावर जोर देऊ. जिथे ते आम्ही तिथे जाणार आहे प्रत्येक याच्यामध्ये.
कोणकोणत्या देशातील झालेल्या आहेत?
याच्यामध्ये नेपाळ आणि श्रीलंका. पण सध्या आमचा फेज 1 सुरू आहे. फेज 1मध्ये आम्ही नागपूरहून स्टार्ट करून कन्याकुमारीपर्यंत जाणार आणि दुसऱ्या फेजमध्ये आम्ही बोधगयापासून नेपाळला जाणार. तेव्हा नेपाळची टीम आम्हाला बोधगयाला भेटेल आणि नेपाळमध्ये आम्हाला श्रीलंकेची टीम येऊन भेटेल आणि नंतर आम्ही थर्ड फेजमध्ये आम्ही श्रीलंकेला जाणार.
नेमकी किती किलोमीटरची आपली हे राहणार आहे मोहीम राहणार?
ही जवळपास 5600 किलोमीटर जवळपास बाईक रॅली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 15 बाईक रायडर आहे तिन्ही याचे मिळून, इंडिया, नेपाळ आणि पाकिस्तान, हो सॉरी इंडिया, नेपाळ आणि श्रीलंका.
या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा news uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. बैलपोळ्याच्या मिरवणुकीत ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर नर्तकी नाचवण्याचा धक्कादायक प्रकार व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उघडकीस आलाय. तर हा प्रकार नाशिक जिल्ह्याच्या चांदवड सिन्नर महामार्गावर असणाऱ्या शिवरे गावात घडलाय. तर याबाबत शासनाने नाशिक जिल्हा परिषद आणि निफाड पंचायत समितीला चौकशीचे आदेश दिलेत. गणेशोत्सव आणि ईद सणांमध्ये मोठ्या प्रमाणात होणारी गर्दी लक्षात घेऊन नाशिकच्या नांदगाव पोलिसांनी प्रतिकात्मक मॉक ड्रिल केलंय. तर पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी जमावबंदी हाताळण्याचा सराव करण्यात आला असून अनुसूचित प्रकार घडल्यास पोलिसांकडून घेण्यात येणाऱ्या ऍक्शनचं प्रात्यक्षिक करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगरच्या घारेगाव मधून वाहणाऱ्या सुखना नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून त्यांची वाहतूक करणारे 5 ट्रॅक्टर पाचोड पोलिसांनी जप्त केलेत. तर या कारवाईत वाळूसह 30 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. तर या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीवरून पाचोड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या बातमीसह या बातमीपत्र तिथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.